सकाळ मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज मी चालू आहे राजूरला. तर राजूरला जाता जाता आता पिंपरकण्याला इथं हॉस्टेलवर थांबलो होतो. तिथं एक पाहुणे तिला सोडला. तर आता चाललो आहे मी पिंपरकण्याच्या पुलावर, पुलाच्या वर नाही का. तुम्हाला सकाळ सकाळ नेमके सूर्य उगायचे वेळ झाले बघा. तर तुम्हाला दाखवतो पिंपरकणे उड्डाण पूल हा कशा प्रकारे याचा स्थिरावा थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो नाही का. तर बघत राहा मित्रांनो, पिंपरकणे उड्डाण पूल कशा प्रकारे बांधण्यात आला आहे किंवा त्याची रचना किती लांबीचं आहे ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. सकाळचं एकदम सकाळ सकाळचं वातावरण आहे, तर सर्वांनी बघा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बघा एकदम सूर्य उगा सूर्य बघा सूर्यास्त झालाय. सकाळी सकाळचं वातावरण आहे, सूर्य पण उगवलाय. तर थोडंसं थंडगार वातावरण आहे, त्याच्यामुळे बघा ह्या पिंपरकन्या उड्डाण पुलाचा स्थिरावा इकडे जे दिसतंय तर थांबा मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, हा जो स्थिरावा आहे इकडे जे दिसते ना, हा इकडं वर हे म्हणजे रंदाफॉल, रंदाफॉलचे जे ठिकाण आहे ती इकडं वर रंदाफॉलचं ठिकाण हे इकडं हा स्थिरावा गेला रंदाफॉलला. इकडं इकडं वरती मानेरे हे असे गाव, टिटवी हे सगळे गावात इकडं. हे बघा स्थिरावा, अतिशय थंडगार आणि स्थिर पाणी. तर इकडं या या ठिकाणी इकडून बघा हा जो दिसतोय इकडं, तेव्हा तिकडं उड्डाण पूल आहे तिकडं. आता मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवतोच नाही का थोडक्यात पुलावरचा थोडी माहिती. तर बघा हा स्थिरावा, हा वरच्या बाजूचा स्थिरावा आहे आणि खालच्या बाजूचा स्थिरावा मी पुलावर गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. खालच्या बाजूचा स्थिरावा खाली निळवंडे धरणा का कशा प्रकारे हे झालं आहे. तर बघा इकडे हे जे छोटे छोटे गाव आहेत या याच्या कडाने तर दिसतात ते. तर बघा बघा मित्रांनो, हे पिंपरकणे आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे धरण असं नाव देण्यात आलं याला. तर बघ बघा भंडारदऱ्यासारखाच पण छो बा जे राघोजी भांगरे जलाशय मोठे भंडारदरा धरण भंडारदरा इथे तर त्याच्यासारखाच आहे, पण थोडा छो छोटासा स्थिरावा आहे ह्या याचा. तर बघितलं का? तर चला मित्रांनो, जातो आता पुढे, तुम्हाला मी दाखवतो. तर नमस्कार मित्रांनो, बघा आज ही छोटेसे टपऱ्यात ह्या सध्या आता उन्हाळ्यात बंद राहतात, पावसाळ्यात लई टपऱ्या चालत आहेत बरं का. आताच टपऱ्या झाल्या ते. तर आता मी पोहोचतोय आद्य आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जो उड्डाण पूल आहे पिंपरकण्याचा तिथे.
तर मित्रांनो, एकदम सरळ रेषेत आणि खूप सुंदर हे बघा भिंत पण बांधलेली काहीशी. तर बघा आता हा जो उड्डाणपूल आहे खूपच सुंदर आहे, छोटा आहे पण एकदम दमदार आहे. तर बघा दाखवतो तुम्हाला हा उड्डाणपूल. या उड्डाणपुलाची जी भिंत आहे एकदम छान प्रकारे जी भिंत बांधण्यात आली. तर बघा अशा प्रकारे हा आद्यक्रांतिवीर राघोजी भांगरे उड्डाणपूल पिंपरकण्याचा तुम्हाला मी थोडक्यात इथे दाखवतो. वरची साईड दाखवली ती दाखवली. त्यानंतर मित्रांनो ही जी दिसते तुम्हाला हा जो स्थिरावा दिसतोय हा पूर्णपणे स्थिरावा आहे ना, हा निळवंडे धरणाचा स्थिरावा आहे. इकडं इकडं ही खालची बाजू आहे. सगळा एकदम भारी वातावरण आहे. बघा सूर्यास्त पण सूर्य पण उगवलाय. तर अतिशय सुंदर या ठिकाणी आल्यानंतर एकदम नाही का शांतता आणि एकदम सगळं काही सुखदुःख सगळे विसरून जातो माणूस, हे कारण वातावरणच एकदम शांत शीतल आणि थंडगार वातावरण आहे. तर मित्रांनो बघायला सर्वांनी या. हा जो उड्डाणपूल झाला आहे दमदार उड्डाणपूल आहे, खूप सुंदर वातावरण आहे. तर खरंच सगळ्यांनी या. आणि इकडे जो हा जो दिसतोय हा राजूरला रस्ता जातोय, इकडे वरती हा पिंपरकण्याला. तर अनेक गावे जोडले इकडे नाही का पिंपरकणे ह्या उड्डाणपुलामुळे ना ते पंधरा ते वीस गावं जोडले ते, त्याच्यामुळे खूपच फायदा झाला आहे आम्हाला. तर हा जो इकडून दिसतोय हा स्थिरावा, हा वरच्या साईडचा स्थिरावा, इकडं वर टिटवी, इकडं कोंडी, सगळेच इकडं मानेरे टिटवी सगळे वरती सगळे गाव होते इकडे. तर मित्रांनो बघा अतिशय सुंदर आणि सुंदर प्रकारचा उड्डाणपूल, हे भिंत पण एकदम छान आहे. तर बघा तुम्ही. नमस्कार मित्रांनो, आता बघितला तुम्ही उड्डाणपुलाचा जो स्थिरावा, उड्डाणपुला म्हणजे पाण्याचा जो स्थिरावा ते दाखवला तुम्हाला. त्यानंतर ही माझी गाडी, गाडीला वजा विजा बांधून मी चाललो आहे नाही का, राजूरला चाललो आहे, वजा आहे त्याच्यात, बाकी काय नाही इकडं ह्या. आणि तर आता तिथं दे गेल्यानंतर जे बे जो बॅनर पॅटर बॅनर लावला. नमस्कार मित्रांनो, अतिशय सुंदर असा हा उड्डाणपूल बघून घ्या. एकच लय म्हणजे खूप दिवसापूर्वी आमचं स्वप्न होतं अनेक गावांना जोडणारा हा उड्डाणपूल व्हावा, पण हा उड्डाणपूल काही दिवस रखडला गेला होता, पण आता याची हा उड्डाणपूल झालाय, त्याच्यामुळे सर्वांनी बघायला या.
मित्रांनो, मी आज चालवतो राजूला. राजूला जाता जाता हे म्हणला, चला उड्डाण पूल आज एकीलच्या मार्गे जावा, पिंपरकणे मार्गे. तर पिंपरकणे मार्गे उड्डाण पूल पाहून म्हणजे आद्यक्रांती राघोजी भांगरे जलसेतू आहे. हा जलसेतू पाहून जावा. जे खूप आता नवीनच काम झालं, एकदम भारी काम आहे. तर बघा, हे नाव देण्यात आलं आहे आमचे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जे दैवत आहे, आदिवासी कुलदैवत, त्यांचं नाव या जलसेतूला देण्यात आलं. हा सेतू झालेला आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला मी दाखवलाच सेतू कशा प्रकारे. बघा किती लांबीचं आहे, खूपच सुंदर असं बांधकाम. आणि अनेक गावांना म्हणजे आमच्या दळणवळणाच्या सोयीसुविधा इकडे पिंपरकणे, बाबुळवंडी असेल, सगळे अनेक गावांच्या ज्या त्यांना जे म्हणजे ल लांबून प्रवास करावा लागत होता, जे वीस ते तीस किलोमीटर जाऊन राजूरला यावं लागत होतं, तो प्रवास त्यांचा हा सुखदायी या जलसेतूमुळे एकदम भारी प्रवास होतो आहे. म्हणजे काहीतरी ते अर्धा अर्ध्या तासात आता ते राजूरला येतात. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ नक्की बघत जा. खूप छोटासा प्रयत्न आहे, सुंदर प्रयत्न आहे, परंतु तुम्ही लाईक आणि शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.